नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी एफ एम ऑडिओबुकवर. आज आपण वाचणार आहोत जगप्रसिद्ध पुस्तक Think and Grow Richचं मराठीत सविस्तर सारांश. Napoleon Hill यांचं हे पुस्तक अनेक लोकांच्या आयुष्याला बदलणारं ठरलं आहे. यात यशस्वी होण्यासाठी आवश्यक असलेल्या मानसिकता, धोरणं आणि सवयींची माहिती दिली आहे. हिल यांनी वीस वर्ष जगभरातील अनेक यशस्वी लोकांचं संशोधन केलं. त्यात Andrew Carnegie, Henry Ford, Thomas Edison यांसारखे लोक होते. हे पुस्तक त्यांच्याकडून शिकलेल्या गोष्टीचं एक संकलन आहे. यश म्हणजे फक्त पैसा कमावणं नाही, तर तुमच्या जीवनाचा सर्वांगीण विकास करणं. हे पुस्तक तुम्हाला शिकवणार आहे तुमच्या विचारशक्तीचा उपयोग कसा करावा, ध्येय ठरवायचं कसं, यशासाठी मानसिक तयारी कशी करावी. हिल म्हणतात, सर्व यशाची सुरुवात होते ती एक तीव्र इच्छेपासून. जर तुमच्याकडे कोणतीही तीव्र इच्छा नसेल तर तुम्ही मोठं काहीही साधू शकणार नाही. इच्छा स्पष्ट आणि ठाम असावी. ती लिहा आणि रोज वाचा. इच्छेसाठी काहीही करायला तयार रहा. उदाहरण, थॉमस एडिसनला एक हजार वेळा प्रयोग फसले, पण त्याने हार मानली नाही, कारण त्याला दिवा पेटवायची तीव्र इच्छा होती. फेथ म्हणजे विश्वास. स्वतःवर आणि तुमच्या इच्छेवर पूर्ण विश्वास ठेवा. हिल सांगतात की शरीर आणि मनावर श्रद्धेचा मोठा प्रभाव पडतो. जर तुम्ही विश्वास ठेवाल की तुम्ही यशस्वी व्हाल, तर तुम्हाला ते मिळेल. रोज सकारात्मक विचार करा. अफर्मेशन्स वापरा. मी यशस्वी होणार आहे असं स्वतःला सांगा. हिल याने ऑटोसजेशनला मनाच्या शक्तीचा वापर असं म्हटलं आहे. तुमचे मन जे वागायचं सांगाल ते तुम्ही कराल. जर तुम्ही सकाळ संध्याकाळ यशाचा विचार कराल तर तुम्हाला त्यासाठी अनुकूल कल्पना येतील. स्वतःशी वेळोवेळी सकारात्मक संवाद करा. तुमच्या ध्येयाशी निगडीत शब्द, वाक्य लिहा आणि म्हणत राहा. साधारण ज्ञान पुरेसं नाही. यशस्वी होण्यासाठी विशेष ज्ञान आणि कौशल्य असणं गरजेचं आहे. एखाद्या क्षेत्रात तुम्ही एक्सपर्ट व्हा. सतत नवीन ज्ञान मिळवत राहा. जे लोक तुमच्या क्षेत्रात यशस्वी आहेत त्यांच्याकडून शिका. इमॅजिनेशन म्हणजे मनात नवीन कल्पना तयार करणं.
हिल म्हणतात की यशस्वी लोकांचा विचार वेगळा आणि सर्जनशील असतो. त्यांना नेहमी नवे मार्ग आणि संधी दिसतात. स्वतःच्या मनात कल्पना तयार करा आणि त्यांना प्रत्यक्षात आणण्यासाठी काम करा. तुमच्याकडे योजना नसल्यास तुमचे ध्येय फक्त स्वप्नच राहील. यशस्वी लोक योजना तयार करतात आणि ती अचूकरित्या अंमलात आणतात. योजना लवकर करा आणि कामाला लागा. जर योजना अपयशी ठरली तर दुसरी योजना तयार करा. जर हा भाग आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि मराठी एफ एम ऑडिओबुकला सबस्क्राईब करा. पुढचा भाग हवा असल्यास पुढचा भाग पाठवा असं कमेंट करा.